माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर. जागतिक महिला दिनानिमित्ताने आज मी प्रिशाच्या शाळेला भेट दिली आणि त्या ताईंशी बोलणं झालं. त्या ताईंचं एवढं महान कार्य आहे ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया.
मी मनीषा जुनागडे आणि मी स्पेशल एज्युकेटर आहे. अ, वीस वर्ष मी एक एका ठिकाणी जॉब केला अशा सेंटरमध्ये आणि नंतर मी आता स्व दोन हजार तेवीसपासून स्वतःचं सेंटर सुरू केलं आहे, आस्था लर्निंग सेंटर. इथे आपलं डे केअरसुद्धा आहे. डे केअरमध्ये दहा ते पाच मुलं येतात. तसंच लर्निंग सेंटरमध्ये क्लास म्हणजे शाळेसारखं ॲज अ सुरू केलं मुलांना दहा ते दोन शाळेसारखं रुटीन त्यांना मिळावं म्हणून. आणि एक रेमेडियल थेरपी असते की जे नॉर्मल शाळेत मुलं जातात पण ते शिकू नाही शकत एवढ्या ग्रुपमध्ये, तर त्यांना वन टू वन थेरपी आपण इथे देतो. तर हे आपले दहा ते पाच हे सेंटर असतं.
अच्छा.
आणि त्याच्याबरोबरच माझी बहीण आहे ही कल्पना भावसार, ती पण तिची मला साथ आहे. ही आमची टीचर वैशाली, तिची ती पण छान काम करते इथे आता सध्या. तर आता असं आमच्या चार वर्ष झाले आम्हाला इथे या सेंटर सुरू करून.
तुमच्या सेंटरसाठी त्रिवेणी ओवी जागर अलका रत्नामाईच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कधी जर तुम्हाला काय हवं असलं तर सांगा, फुल ना फुलपाकळी आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू.
Thank you. हो, नक्की नक्की, चालेल.
जय धन्यवाद.
Thank you. Thank you.